yawal येथील तहसील कार्यालयामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने शुक्रवार दिनांक 19 जुलै रोजी दुपारी 2:15 निवेदन देण्यात आले. यात त्यांनी कश्मीर खोऱ्यात सीमेत तैनात जवानावर होत असलेल्या हल्ल्याचा निषेध केला आहे व सातत्याने कश्मीर खोऱ्यात जवानांवर अतिरेकी हल्ला होत असून केंद्र सरकार याबाबत गंभीर नसल्याने केंद्र सरकारचा देखील त्यांनी निषेध केला आहे व तातडीने केंद्र सरकारने सीमेवर तैनात जवानांवर होणाऱ्या हल्ल्याच्या संदर्भात निर्णय घ्यावा अशी मागणी त्यांनी केली आहे. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांच्याकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने शहर प्रमुख जगदीश कवडीवाले यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. यात त्यांनी म्हटले आहे की कश्मीर भागात भारतीय जवानांवर वारंवार जीवघेणे हल्ले अतिरेक्यांकडून होत आहे. यामध्ये अनेक जवान हे शहीद होऊन त्यांना वीरमरण आले आहे. असे असताना केंद्र शासनाकडून या संदर्भात अतिरेक्यांचा कायम बंदोबस्त होत नाहीये. कश्मीर खोऱ्यात केंद्र शासनाने त्वरित लक्ष घालून अतिरेक्यांचा विमोड करावा व त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. सातत्याने जवानांवर जीवघेणा भ्याड हल्ला होत असून केंद्र शासन मात्र गंभीर नाही या बाबचा त्यांनी निषेध केला आणि शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण केली. तातडीने केंद्र सरकारने या ठिकाणी कारवाई न केल्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा शिवसैनिकांनी दिला आहे. सदरचे निवेदन देते प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख जगदीश कवडीवालेसह तालुका प्रमुख रवींद्र सोनवणे, माजी नगराध्यक्ष दीपक बेहेडे, युवा प्रमुख सागर देवांग, डॉक्टर विवेक अडकमोल, विजय कुंभार, पप्पू जोशी, योगेश चौधरी, योगेश पाटील, अझर खाटीक, DM Patil, Anil Patil, Suryabhan Tayde, Panjabrao Patil, Govinda सुतारसह आदींची उपस्थिती होती.
अशी आमची पक्षाच्या वतीनं विनंती आहे. ते निवेदन देण्यासाठी आम्ही तुमच्यापर्यंत आलो आहोत. आमच्या भावना केंद्र शासनापर्यंत पोहोचवा. सुरुवातीला मी पक्षाच्या वतीनं हे जे जवान शहीद झालेले आहेत यांना तालुका शिवसेनेच्या वतीनं मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि हे जे निवेदन आहे ते केंद्र शासनाने या निवेदनाद्वारे आमची मागणी आहे की त्या अतिरेक्यांचा कायमस्वरूपी बिमोड करावा, बंदोबस्त करावा. त्याच्यामध्ये आपले जवान शहीद होत आहेत, त्यांच्या कुटुंबांना ठेस पोचते आहे. तर आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पक्षाच्या वतीनं आपल्याला नम्र निवेदन आहे की केंद्र शासनाने यामध्ये लक्ष घालून जे सारखे सारखे वारंवार हल्ले होत आहेत, एक दिवसापासून काश्मीर खोऱ्यामध्ये आपले जे सीमेवर जवान रक्षा करत आहे त्यांच्यावर वारंवार हल्ले होत आहे अतिरेक्यांच्या माध्यमातून आणि केंद्र शासन याकडे दुर्लक्ष करत आहे. yawal शहर व तालुका शिवसेनेच्या वतीनं आम्ही आज तहसीलदारांकडे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत की या अतिरेक्यांचा बिमोड कायमस्वरूपी बिमोड करावा और जे वारंवार हल्ले जवानांवर होत आहेत, त्यांना वीरमरण येत आहेत, शहीद होत आहेत, तर त्यांचं जे होणारं कौटुंबिक नुकसान आहे ते वाचवावं आणि या अतिरेकांचा कायमस्वरूपी बिमोड करावा अशी yawal शहर शिवसेना, तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही करत आहोत. आज निवेदन आम्ही माननीय महोदया तहसीलदार यांच्याकडे दिलेलं आहे. जय भवानी, जय शिवाजी.
उद्धव साहेब आगे बढ़ो.